बोला श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
भैया.
त्याला घ्या, फोटो काढून.
फोटो काढायला हे बंद करा, व्हिडिओ बंद करा, फोटो काढा.
लिखित नामजप वह्या या स्वामी प्रगट दिन व पुण्यतिथी या दरम्यानच्या काळामध्ये अगदी श्रद्धेने लिहिल्या आणि त्या श्रद्धेने लिहिल्या त्याचं आज फळ आहे की आज साक्षात दादा म्हणजे स्वामींच्या हस्ते आपल्याला आज त्याचा प्रसाद मिळाला आहे. आणि दादा अध्यक्ष आहेत इथले, पण काय आता मला बोलता येत नाहीये तुमच्याबद्दल की तुमचं रूप म्हणजे आम्हाला स्वामींचं रूप वाटतं.
स्वामींनी मांडीवर घेतलेले स्वामी सुद्धा आहेत. हा.
आणि आपल्या समर्थ नगरी जी स्थापन झाली, जी हे झाली, ही चंद्रप्पा दादा आपले संस्थापक अध्यक्ष आहेत. अतिशय श्रद्धेपोटी तयार, स्वामींच्या प्रेमापोटी तयार निर्माण झालेली ही समर्थ नगरी.
नाही,
आपल्याला वाटलं नव्हतं पुण्यामध्ये एवढ्या चांगल्या प्रमाणात प्रतिसाद मिळेल, परंतु हे या म्हणजे बराच मोठा परिवार आहे, पण गेल्या वेळेस खूप जण आली होती, त्यामुळे यावेळेस पावसाच्या ह्याने सुद्धा.
बरोबर. श्री स्वामी समर्थ. सर्वप्रथम आपण सर्वजण एवढ्या पावसात सुद्धा म्हणजे पुण्याहून या ठिकाणी स्वामींच्या ओढीने या ठिकाणी आपण आलात, त्याबद्दल आपलं सर्वांचं म्हणजे आभार मानायला नाही पाहिजे, कारण हे स्वामींचं कार्य आहे. तरी देखील कारण आपण पाहतो की पुण्यामध्ये पावसाचं भरपूर प्रमाण आहे गेल्या 4-5 दिवसापासून. अशाही परिस्थितीत आपण या ठिकाणी आला आणि आपण जे नामजप लिहिलेला होता, आम्हाला वाटलं होतं की आपण वह्या वगैरे आणता का नाही, पण आणले आपण. म्हणून आम्ही सगळं तयारी यांना ठेवली होती की वह्या आपल्या हातात देण्यासाठी वगैरे, पण आपण एक सच्चे भाविक आहात, स्वामींचे सच्चे भक्त आहात आणि त्या उद्देशाने, कारण आपण या ठिकाणी लाखो भक्तांचं श्रद्धास्थान हे वटवृक्ष स्वामी समर्थांचं मंदिर आहे. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी असल्यामुळं अनेक प्रकारचे भक्त मंडळी आपण पाहत असतो आणि अनेक म्हणजे मोठ्यापासून ते लहानापर्यंत, अगदी तळापासून ते वरपर्यंत स्वामी भक्त या ठिकाणी येतात, आपली सेवा देतात. कोण आपलं कौटुंबिक समस्या मांडतात, कोण शारीरिक व्याधी असेल, की सगळ्यात जास्ती व्याधी जर कोण बघत असेल तर आम्ही बघतो, कारण शेवट सगळं थकल्यानंतर महाराजांना येतात लोक इथे. आणि दररोज आम्ही जवळजवळ 10, 15, 5, 25, 20 चेअरवर लोक आलेले पाहतो. तर समाजामध्ये आपल्याला माहीत आहे की या सगळ्या व्याधी असतील किंवा कौटुंबिक समस्या असतील, हे सगळं वाढत चाललेलं आहे. आणि त्यालाच अनुसरून समर्थनगरीच्या माध्यमातून जे हे कार्य सुरू केलेलं आहे सदाशिवजी इंगळे साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी, इथले सर्व महिला मंडळ असतील, आपण असेल, किंवा नामस्मरणाच्या माध्यमातून आपल्या जीवनाचं कल्याण कसं करून घ्यायचं, हे जे आपण सुरू केलेलं आहे ते खरोखरच कौतुक करण्यासारखं आहे. आणि त्यातूनच आपण नामजपाचे जे वह्या लिहिलेले होते ते गेल्या वर्षी देखील आपण गेल्या 2 वर्षापासून देखील आपण हे या ठिकाणी अर्पण करतो. आणि पुढील काळात देखील त्याहीपेक्षा मोठ्या स्वरूपात याच वर्षी आपण पाऊस असल्यामुळं, नाहीतर आपण खंडोबा मंदिरापासून किंवा ह्यापासून आपल्याकडे पालखीची वगैरे व्यवस्था आहे, त्या पालखीमध्ये वह्या वगैरे ठेवून त्या पद्धतीने आपल्याला इकडे यायचं होतं.
मंदिरापासून नियोजन केलं.
पण हे पावसाचं प्रमाण आणि परत येणाऱ्यांचं प्रमाण वगैरे बघून आणि इथले गर्दीचं वगैरे बघून आपल्याला हे सगळं नियोजन करावं लागतं. त्यामुळं आपण इथल्या इथं सोयीस्कर केलं. आता पुढील काळामध्ये याहीपेक्षा जास्त समर्थ नगरीचा प्रसार प्रसार हे संपूर्ण भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये होणारच आहे आणि आपण याहीपेक्षा मोठ्या प्रमाणात नामजप सोहळा घेऊ आणि जे नामस्मरण वगैरे आहे ते सुद्धा घेऊ. आणि आता सांगितल्याप्रमाणे जे पुरस्कार वगैरे आहेत ते पुरस्कार याही वर्षी.
इंगळे आहेत आणि दादा, हां ते दादा त्यांचे वडील, तिसरी पिढी आहे महाराजांच्या सेवेमध्ये. आज चेअरमन म्हणून उत्कृष्ट पद्धतीनं दादा गेल्यानंतर त्यांनी इथलं कारभार सांभाळलेला आहे. संपूर्ण राज्यभरातच नव्हे तर आपल्या देशभरात, देशाच्या बाहेर देखील महाराजांची मोठी ख्याती आहे आणि अनेक भक्तांना वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव आलेले आहेत. आता त्यामध्ये तुम्ही साक्षीदार आहात सगळे. काय इतकं उत्कृष्ट पद्धतीनं नियोजन करून आलेल्या भक्तांना तृप्त होऊन कसं जातात याकडे विशेष लक्ष देऊन त्यांचं समाधान होत आहे. कारण प्रत्येक व्यक्ती आलेला असतो, त्याच्या मनामध्ये वेगवेगळे भाव असतात, तो त्या पद्धतीनं समाधान होईल असं नसतंय. पण जेणेकरून महाराजांचं दर्शन घेऊन या ठिकाणी कसं व्यवस्थितपणे जाईल याकडे विशेष लक्ष देऊन त्यांचं कार्य चालू आहे. आणि पुढील काळामध्ये देखील आपल्याला दर्शनाची सोय व्यवस्थितपणे व्हावं याकरता त्या ठिकाणी एक इमारतीची पण उभारणी व्हायला लागलेली आहे. म्हणजे जेणेकरून जिकडे दुसरीकडे आपण पंढरपूरला जातो, इकडे जातो, आपण दर्शन रांग बघतो, त्या पद्धतीने व्यवस्थित करण्याचं नियोजन संपूर्ण राज्यभरामध्ये चालू आहे. तुम्हीही व्यवस्थितपणे आता समर्थनगरीच्या माध्यमातून समर्थनगरीचे सर्वे सर्वे म्हणलं तरी सुद्धा काही हरकत नाही. भाऊच्या मार्गदर्शनाखाली आपण संपूर्ण राज्यभरामध्ये ही सेवा करतो. आज राज्यात कुठेही गेलं तरी सुद्धा त्या ठिकाणी आपले समर्थनगरी तुम्हाला सापडेल. त्या त्या ठिकाणी फक्त आणि फक्त नामस्मरणाची सेवा आपल्या मोठ्या प्रमाणात चालू आहे. नुकतेच परवाच आपण हम गया नहीं जिंदा है ही योजना देखील जाहीर केली, भाऊच्या मार्गदर्शनाखालीच आपण ती केली. किती चांगली योजना आहे बघा. महाराजांचं जे वाक्य आहे की हम गया नहीं जिंदा है, त्याला साक्षात अंगीकृत करणारी ती योजना आहे. मयत झालेल्या व्यक्तीच्या गरजवंत.